रात्र ही मुळात शांत असते, पण काही ठिकाणी मात्र ती शांत नसते, तर ती वाट पाहत असते. शहराच्या टोकाला ती ओसाड इमारत उभी होती. कधीतरी बांधकाम सुरू झालेलं, पण कोण जाणे का ते अर्धवटच थांबलं. लोखंडी सळ्या अजूनही आकाशाकडे बोट दाखवत होत्या. सिमेंटचा वास अजूनही भिंतींमध्ये दडलेला. तुटलेल्या काचांच्या चौकटीतून वारा आतमध्ये शिरत होता आणि पोकळ खोल्यांमध्ये कुणीतरी कुजबुजत असल्यासारखा आवाज करत होता. मी त्या इमारतीकडे अनेकदा आलो होतो, कधी दारू प्यायला, कधी गप्पा मारायला आणि मित्रांसोबत हसत खेळत वेळ घालवायला. आज सॅमचा वाढदिवस होता. सॅम म्हणजे आमच्या ऑफिसमधली मैत्रीण. काहीतरी वेगळं करूयात असं वैभवने मला सुचवलं. ऑफिसमध्ये दिवसभर काम, म्हणून सेलिब्रेशन रात्रीचं करावं लागेल असं आमचं ठरलं होतं. तेवढ्यातच प्रणव म्हणाला, अरे गणा, तुमच्या तिथे ती बिल्डिंग आहे ना, चल ना तिथे पाचव्या मजल्यावर जाऊयात, आपण मागे गेलो होतो बघ. आम्ही सहा जण म्हणजेच मी, वैभव, प्रणव, विवेक, सॅम आणि दीप्ती, आम्ही सर्वांनी तिकडे जायचा प्लॅन आखला. ऑफिसला सुट्टी झाली आणि आम्ही सर्वजण घरी परतलो. सर्वांनी तिकडे जाण्याची तयारी केली आणि लगोलग जायला निघालो. जवळपास अकरा साडे अकराच्या तशात आम्ही त्या इमारतीच्या खाली पोहोचलो. जसेच आम्ही आतमध्ये शिरलो, थंडावा आमच्या अंगात शिरला. जणू काही भिंतींनी दिवसभर साठवलेला अंधार आता आमच्यावर ओतला असावा. पायऱ्यांवर धूळ होती. आमच्या पावलांचे आवाज प्रतिध्वनी देत होते. पाचव्या मजल्यावर पोहोचलो. नेहमी तिथे लाईट असायचा, पण आज मात्र आज मात्र तो लाईट बंद होता. काय रे, काल तर चालू होता, प्रणव कुजबुजला. अंधार एकदम घट्ट होता. मोबाईलचा टॉर्च लावला. हळूहळू सर्वजण वर येऊ लागले आणि त्या क्षणी माझी नजर थोडी वर गेली, लाईटच्या बोर्डाजवळ. क्षणभर, फक्त क्षणभर, एक लहानसा मुलगा उभा होता. हिरवा काळा टी शर्ट आणि हाफ पॅन्ट. तो झटक्यातच बोर्डापाशी गेला. त्यानं हात पुढे केला आणि स्विच ऑन केलं. लाईट पेटला आणि तो मुलगा अचानकच गायब झाला. मला थोडं विचित्र वाटलं. अरे, कुठे गेला तो मुलगा? मी स्वतःशीच म्हणालो. प्रणव मला म्हणाला, काय रे, काय झालं? मी त्याला म्हणालो, अरे मी एवढ्यातच तिथे एक मुलगा पाहिला. तो माझ्यावर हसला. अरे वेडबिडे लागले की काय तुला? रात्रीचे बारा वाजत आलेत, एवढ्या रात्रीचे इथं कोणता मुलगा येईल? अंधारामुळे तुला भास झाला असेल, सोड.
लाईट पाहून सर्वजण आनंदी झाले. मी मात्र गोठलो होतो, कारण तो मुलगा तो मुलगा फक्त मलाच दिसला होता. आम्ही सर्वांनी केक बाहेर काढला, कॅन्डल लावले आणि सॅमच्या वाढदिवसाला सुरुवात केली. सर्वजण आनंदी होते. आम्ही सर्वांनी केक कापला. प्रणव त्याचा एक छोटासा ब्लूटूथ स्पीकर घेऊन आला होता. आम्ही त्याच्यावर गाणी लावली आणि सर्वजण मस्त नाचू लागलो. पण मला वाटत होतं की कुणीतरी आपल्याकडेच पाहत आहे. तेवढ्यात अचानकच पुन्हा लाईट गेली. संपूर्ण खोलीत अंधार पसरला आणि आश्चर्य म्हणजे रूममधला लाईट बंद आणि बाहेरचे लाईट चालू होते. वैभव बोर्डाकडे गेला. त्यानं हात पुढे केला आणि अचानकच तो मागे सरकला. अरे, कोणतरी आहे इथे. त्याचा आवाज कापत होता. आम्ही झटक्यातच टॉर्च लावला, पण समोर मात्र कुणीही नव्हतं. पण वातावरण मात्र आता बदललेलं. सर्वजण त्याला समजावू लागले, अरे तुला भास झाला असेल. पण मी मात्र मी मात्र त्यावर काहीही बोललो नाही. वरती लाईटाचा बोर्ड होता. त्याने लाईटचं बटन टाकलं आणि पुन्हा लाईट चालू झाली. सर्वजण पुन्हा नाचायला लागले. मला जरा लघवीला जावंसं वाटलं म्हणून मी बाहेर पडलो. कॉरिडॉरमध्ये अंधुक प्रकाश. मी जरा झापाझापा पावले टाकत पुढे गेलो आणि लघवी करू लागलो. तर तिथे मला एक माणूस दिसला. तो माणूस सिमेंटच्या मिक्सरजवळ उभा होता. डोक्यावर पिवळी कॅप आणि अंगावर जरा मळकट कपडे. तो हाताने फिरत्या सिमेंटमध्ये ढवळत होता. क्षणभर माझ्या लक्षातच आलं नाही. मी जणू त्याच्याकडे दुर्लक्षच केलं, कारण माझ्या डोक्यात तेच रूममधलं मूल फिरत होतं. दोन तीन पावले पुढे गेलो आणि अचानकच मला विचार आला, अरे रात्रीचे दोन वाजलेत, हा माणूस इथे काय करतोय? आणि फिरत्या मिक्सरमध्ये हात, हे शक्यच नाही. मी झटक्यातच मागे वळालो तर तो माणूस तसाच उभा, मळकट कपडे, डोक्यावर जुनी कॅप. मी त्याला विचारलं, अरे तुम्ही हात घातलात ना आतमध्ये? तो हसला, अरे येडाबिडा झालायस की काय? कोणी आतमध्ये हात कसं घालल? आणि अचानकच त्याचा हात तुटून खाली पडला. पण तो अजिबात किंचाळला नाही. त्यानं तो हात उचलला आणि माझ्यासमोर धरला. हाडं उघडी, त्या हातावर किडे वळवळत होते. त्याच्या नसा लोंबकळत होत्या आणि त्याच्यामधून काळसर रक्त उघडत होतं. हा बघ, हा बघ माझा हात.
माझ्या पायांना गोळे आले. मी मोठ्यानं ओरडलो. तसा तो माझ्यावर झेपावला. त्याच्या कुचक्या श्वासाचा थंडगार स्पर्श आता माझ्या गळ्याला झाला. त्याची बोटं माझ्या कंठाकडे सरकत होती, लांब, पातळ आणि हडकुळी, आणि त्या बोटांच्या टोकावर चिकटलेली काळसर ओल. क्षणभर मला असं वाटलं की बस, इथेच संपलं सगळं. पण मनात कुठून तरी एक वेडसर झटका आला. मी माझी उरलेली सारी शक्ती एकवटली आणि त्याला पूर्ण जोराने ढकलून दिलं. तो झटक्यातच ढकलला गेला. त्याचा देह हवेत फिरल्यासारखा झाला आणि मग तो जमिनीवर आपटला नाही. तो जमिनीला टेकण्याआधीच धुराच्या एका अस्पष्ट लहरीसारखा विरघळला. क्षणभर हवेत एक काळसर धुक्याचा पट्टा तरंगत राहिला आणि मग काहीच नाही. त्या रिकाम्या जागेकडे पाहत माझी मान थरथर कापू लागली. अंगावर शहारे आलेले. मी कसाबसा धावतच खोलीत आलो आणि त्यांना म्हणालो, अरे जीव वाचवायचा असेल तर पळा, पळा लवकर इथून. पण खोलीतलं दृश्य मात्र, ते दृश्य आता बदललेलं होतं. आत काहीतरी विचित्र घडलं होतं. वैभव भिंतीला टेकून उभा, त्याचा चेहरा निर्विकार, डोळे विस्फारलेले आणि त्याच्या ओठांवरून शब्द फुटत नव्हते. त्याच्या पुढ्यात दीप्ती आणि सॅम जमिनीवर पडलेल्या, त्यांचे केस विस्कटलेले, चेहऱ्यावर पांढुरका पूट आणि डोळे अर्धवट उघडे. विवेक आणि प्रणव ते दोघंही कोपऱ्यात उभे, तेही थरथरत. खोलीतला बल्ब मंदपणे लुकलुकत होता, जणू काही एखाद्या शेवटच्या श्वासावर. मला काही सुचेनासं झालं. मी मागे फिरलो आणि पायऱ्यांकडे धावत सुटलो. त्या क्षणी माझ्या मनात एकच विचार घोळत होता की काहीही झालं तरी इथून बाहेर पडायचं. मी दोन मजले उतरून आलो असेन. श्वास जोरात चालू होता. पायऱ्यांवर माझ्या पावलांचे आवाज घुमत होते आणि तेवढ्यातच तेवढ्यातच समोरच्या वळणावरून एक बाई वर चढत येताना दिसली. तिच्या डोक्यावर सिमेंटची पाटी आणि काखेत एक लहानसं मूल. क्षणभर माझ्या मेंदूने ते दृश्य स्वीकारलं की हे मजूर असतील, पण पुढच्या क्षणी वास्तवाने चपकार मारली. रात्रीचे दोन वाजले होते. ही इमारत तर वर्षानुवर्ष बंद होती. इथे कोणताही मजूर येणं तर शक्यच नव्हतं. माझी नजर इच्छा नसतानाही नकळत तिच्या चेहऱ्याकडे वळाली आणि माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण तिच्या चेहऱ्याचा तिच्या चेहऱ्याचा अर्धा भागच नव्हता. डावीकडचा गाल, डोळा, ओठ जणू कोणीतरी फाडून काढले होते. मांसांच्या जागी काळसर पोकळी, उरलेल्या अर्ध्या चेहऱ्यावर विचित्र शांतता आणि तिच्या काखेतलं मूल, ते तेच मूल होतं. तेच हिरवं आणि काळं शर्ट. हा तोच मुलगा होता ज्याने वर लाईट लावला होता.
म्हणजे मी जे मगाशी पाहिलं तो माझा भास नव्हता तर. तो तिच्या काखेत बसून माझ्याकडे तिरक्या नजरेने पाहत होता. त्याच्या ओठांवर हास्य, पण ते हास्य निरागस नव्हतं. ते एका खोल काळ्या पोकळीचं आमंत्रण होतं. माझ्या अंगावर काटा उभा राहिला. मी नजर वळवली आणि पुढे धावू लागलो. माझ्या पावलांना दिशा नव्हती, फक्त पळायचं होतं. माझ्या मनाच्या कोपऱ्यात कुठेतरी एक आवाज उमटत होता. आपण इथे येऊन मोठी चूक केली आहे. कुठून दुर्बुद्धी सुचली आणि इथे आलो असं झालंय. वैभव, दीप्ती, सॅम, विवेक आणि प्रणव हे सर्व अजूनही वर होते. त्या खोलीत जिथे काहीतरी अज्ञात शक्ती आता जागी झाली होती. मी थांबलो. जिना रिकामा होता. हवेचा एक थंड झोत माझ्या पाठीवरून गेला. मला आठवलं, दीप्ती आणि सॅम ह्या दोघेही जमिनीवर पडलेल्या होत्या. मी त्यांना तिथे सोडून आलोय. मित्रांना एकटे सोडून पळणं माझ्या मनाने ते मान्यच केलं नाही. सगळ्यांचा जीव धोक्यात आहे, मी स्वतःशीच पुटपुटलो. मला परत जायलाच हवं. भीती आणि अपराधीपणा यांचं विचित्र मिश्रण माझ्या छातीत धडधडू लागलं. मी हळूहळू मागे वळालो आणि वरच्या दिशेने पाहिलं. जिन्याच्या पायऱ्यांवर अंधार एकदम घट्ट बसला होता. त्याच्याकडे बघून असं वाटत होतं की जणू काही तो अंधारच मला गिळायला सज्ज होता. मी एक खोल श्वास घेतला आणि पुन्हा वर चढायला सुरुवात केली. प्रत्येक पाऊल जड. जिन्यात आता वेगळाच आवाज घुमत होता, जणू कोणीतरी माझ्या पावलांच्या मागोमाग येत होतं. मी अचानक थांबलो. आवाजही थांबला. आणि आता आता मी सुसाट वेगात वरच्या दिशेने धावू लागलो. आवाज पुन्हा टक टक टक. माझ्या पावलांचा आवाज एकदम तालात माझ्या कानांवर पडत होता. मी इकडे तिकडे वळून पाहिलं, पण आजूबाजूला मात्र कुणीही दिसलं नाही. सर्वत्र फक्त मिठ काळोख पसरलेला होता. तेवढ्यातच माझं लक्ष जिन्याच्या भिंतीकडे गेलं. जिन्याच्या भिंतीवर माझी सावली आता एकटी नव्हती. माझ्या सावलीच्या बाजूलाच अजून एक लहानशी सावली दिसत होती. मी डोळे चोळले आणि पुन्हा पाहिलं तर ती सावली आता नाहीशी झाली. माझं हृदय इतक्या जोरजोरात धडधडत होतं की त्याच्या ठोक्यांचा आवाज मी स्पष्टपणे बाहेरही ऐकू शकत होतो. मी पाचव्या मजल्यावर पोहोचलो. कॉरिडॉर पूर्णपणे काळोखात बुडालेला. वरचा बल्ब फुटलेला. भिंतीवर काळ्या हातांचे ठसे, जणू काही कोणीतरी तिथे तडफडत होतं. मी हळूहळू त्या खोलीकडे सरकलो.
दरवाजा अर्धवट उघडा होता. आतून एकदम मंद आणि अस्पष्ट कुजबूज ऐकू येत होती. मी झटक्यातच दार ढकललं आणि खोलीतलं दृश्य पाहून माझा श्वासच अडखळला. वैभव अजूनही भिंतीला टेकून उभा, पण आता त्याचे डोळे भीतीने पांढरे झालेले. दीप्ती आणि सॅम ह्या दोघीही जमिनीवर बसलेल्या. त्यांच्या ओठांवर एक विचित्र हास्य. विवेक आणि प्रणव मात्र अजूनही एका कोपऱ्यात थरथरतच उभे होते, पण त्यांच्या माना हळूहळू एका बाजूला वळत होत्या, जणू काही कोणीतरी त्यांना घट्ट पकडून फिरवत होतं. आणि खोलीच्या मध्यभागी तो एक लहानसा मुलगा, त्याच्या मागे ती अर्धवट चेहऱ्याची बाई आणि त्याच्या बाजूला तो कामगार बसलेला होता. ते तिघेही आमच्याकडे पाहत होते. तो मुलगा मोठ्याने हसू लागला. त्याचा आवाज संपूर्ण खोलीत घुमला. काय रे, तू परत आलास? आमच्यासोबत खेळायला आलास ना? माझ्या पाठीवरून घामाचे लोटकालोट वाहू लागले. त्या क्षणी मला असं जाणवलं की ही इमारत फक्त ओसाड नव्हे, तर इथे कोणीतरी अडकून पडलंय आणि आज आपण त्यांच्या तावडीत घावलो होतो. मी त्यांच्याकडे पाहतच मोठ्याने किंकाळी मारली. ए, अरे उठा लवकर! माझ्या आवाजाने ते सर्व दचकले आणि सर्वजण भीतीने तिथून पळायला लागले. प्रणव आणि वैभव सॅम आणि दीप्तीला उचलून खाली आणत होते. त्यांच्या चेहऱ्यावर भीतीचा ठसा कोरलेला. त्यांचंही अंग चिंब घामाने भिजलेलं आणि ओठ थरथरत होते. मी धपकूनच त्यांना विचारलं, अरे विवेक कुठं आहे? ते तिघे एकदम मागे वळाले. वैभवच्या आवाजात थरथर होती. अरे आताच होता, कुठे गेला? माझ्या पोटात गोळा आला. मी त्यांना म्हणालो, ठीक आहे, तुम्ही खाली जा, मी घेऊन येतो त्याला. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता पायऱ्या उतरायला सुरुवात केली. मी पुन्हा वर गेलो. कॉरिडॉर आता अधिकच थंड झालं होतं. हवा एकदम थंड. एका कोपऱ्यात भिंतीला खेटून विवेक बेशुद्ध पडलेला होता. विवेक! मी त्याला हलवलं, पण तो मात्र काही उठत नव्हता. मी त्याला झटक्यातच खांद्यावर उचललं आणि वेगाने खालच्या दिशेने निघालो. मी एक दोन मजला उतरलो असेन आणि पुन्हा लाईट गेली. संपूर्ण कॉरिडॉरमध्ये पुन्हा अंधार पसरला, पण तरीही काहीसं अस्पष्ट दिसत होतं. जणू काही अंधारालाच डोळे फुटले होते. मला खूपच दम लागला होता. भीतीने सर्वांग थरथरत होतं. प्रत्येक पायरीवर माझा श्वास जोराने लागत होता. एक क्षण तर असं वाटत होतं की जणू काही छातीच फुटते की काय, पण थांबणं मात्र शक्य नव्हतं. काही क्षणाने मी खाली पोहोचलो. पार्किंगमध्ये अजूनही लाईट चालू होती. सॅम आणि दीप्ती दोघेही आता शुद्धीवर आल्या होत्या. प्रणव आणि वैभव ते दोघेही गाडीपाशी उभे.
मी खांद्यावरच्या विवेकला खाली ठेवायला वळालो आणि माझ्या रक्ताचं पाणी झालं, कारण विवेक आमच्या समोरच उभा होता. अरे तू समोर कसा? आणि मग जर तू इथे आहेस तर माझ्या खांद्यावर कोण आहे? तेवढ्यातच माझ्या नाकात अचानकच एक घाणेरडा आणि कुचका वास शिरला, जणू कुजलेल्या मांसाचा आणि ओलसर मृतदेहाचा. हळूहळू मी खांद्यावरच्या देहाकडे पाहिलं तर तो विवेक नव्हता. त्याचा चेहरा विद्रूप झालेला, त्वचा सोललेली आणि डोळ्यांच्या जागी फक्त खोल आणि काळी पोकळी. अंगातून काळसर द्रव वाहत होतं. मी मोठ्यानं किंचाळलो आणि त्याला खाली फेकायचा प्रयत्न केला, पण त्याने झटक्यातच माझा गळा आवळला. त्याची बोटं थंड, चिकट आणि पकड एकदम घट्ट. माझे पाय जागीच थिजले. त्याचा चेहरा माझ्या अगदी जवळ आला. त्याच्या तोंडातून कुचका वास माझ्या चेहऱ्यावर आदळला. अंगातून काळसर रक्त वाहत होतं. सर्वजण ते दृश्य पाहून थिजून गेले. कोणीही जवळ येण्याची हिंमत करत नव्हतं. प्रणव आणि सॅम अक्षरशः गाडीत बसले. वैभव मात्र धडपडतच माझ्या जवळ आला. त्याने माझ्या गळ्यावरचा हात दूर करण्याचा प्रयत्न केला, पण त्या विद्रूप देहानं दुसऱ्या हातानं त्याचाही गळा पकडला. आता आपलं काही खरं नाही असा विचार आमच्या मनात डोकावून गेला. श्वास आता अडकू लागला. डोळ्यासमोर अंधुकपणा दाटू लागला आणि तेवढ्यातच अचानक त्या विद्रूप देहाला कुणीतरी मागून ओढलं जोरात. तो झटक्यातच आमच्यापासून दूर फेकला गेला आणि भिंतीवर आपटला. आम्ही धापा टाकतच मागे सरकलो. आम्ही मागे पाहिलं तर भिंतीजवळ तोच लहान मुलगा उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर तेच विचित्र हास्य, पण यावेळी त्याच्या डोळ्यात एक वेगळीच चमक होती. जणू काही तो त्या विद्रूप अस्तित्वात संतापलेला होता. त्या देहानं किंकाळी फोडली, कर्णकर्कश आणि कानं पिळवटणारी, आणि पुढच्या क्षणी तो धुरासारखा हवेत विरघळून गेला. मुलगा आमच्याकडे वळाला आणि हसला. आम्ही क्षणाचाही विलंब न करता झटक्यातच जाऊन गाडीत बसलो. प्रणव, गाडी काढ, वैभव मोठ्याने ओरडला. गाडीचा इंजिन आवाज करत सुरू झाला आणि टायर घासतच पुढे सरकले. आम्ही त्या इमारतीपासून आता बरंच पुढे आलो. माझे हात अजूनही थरथरत होते. गळ्यावर जळजळ होत होती. सॅम आणि दीप्ती रडत होत्या. विवेक मात्र एकदम शांत आणि गोंधळलेला. प्रणवचं लक्ष रिअरव्ह्यू मिररमध्ये गेलं. त्याचा चेहरा पांढरा पडला. अरे मागं बघा, तो असं कुजबुजला. आम्ही सर्वांनी आरशात पाहिलं तर इमारतीच्या गेटजवळ तो लहान मुलगा उभा होता. रात्रीच्या पिवळसर प्रकाशात त्याची सावली लांब पसरली होती. तो आमच्याकडे पाहत होता आणि हळूहळू हात हलवत होता, जणू काही तो आम्हाला निरोप देत असावा.
थोड्याच वेळात आम्ही प्रणवच्या घरी पोहोचलो आणि रात्रभर तिथेच बसून राहिलो. एकमेकांचे कान फुकले, देवपाटातला अंगारा आणून एकमेकांच्या कपाळावर लावला. त्या रात्रीनंतर आम्ही सगळ्यांनी त्या इमारतीचा विषय टाळायला सुरुवात केली. कुणीही त्याबद्दल बोलत नव्हतं. जणू तो विषय उच्चारला तरी काहीतरी पुन्हा जागं होईल अशीच आम्हाला भीती होती. पण गोष्टी तिथेच थांबल्या नाहीत. पहिल्या दिवशी सॅमने सांगितलं की तिला स्वप्नात तोच मुलगा दिसतो, तिच्या बेडजवळ उभा राहून फक्त तिच्याकडे बघत राहतो. दीप्तीच्या फोनमध्ये एक फोटो सापडला. तो फोटो त्या रात्रीचा होता. आम्ही केक कापताना आणि आमच्या मागे एका कोपऱ्यात अंधारात तोच मुलगा बसलेला होता. विवेक मात्र विवेक मात्र अजूनही शांतच राहायचा. त्याचं वागणं पूर्णपणे बदललं होतं. तो वारंवार खिडकीबाहेर बघायचा, जणू काही कुणीतरी त्याला हाक मारतंय. एका संध्याकाळी मी त्याला विचारलं, काय रे, तुला काही आठवतंय का? वर काही झालं आणि तू खाली कसा आला होता? मला तर तू वर दिसला होता. तो काही क्षण शांत राहिला आणि मग हळूवार म्हणाला, अरे मी बेशुद्ध नव्हतो. माझ्या अंगावर शहारा आला. मग तो माझ्या जवळ आला होता. तुम्ही परत या, आपण मस्त खेळूयात, असं काहीसं तो म्हणत होता. माझ्या छातीत काहीतरी दाटून आलं. माझ्या मनात एकच प्रश्न फिरत होता की तो मुलगा नक्की कोण होता, ती अर्ध्या चेहऱ्याची बाई नक्की कोण आणि तो विद्रूप माणूसही कोण होता. मी त्याबद्दल चौकशी सुरू केली आणि जे त्याबद्दल उघड झालं ती तर खरोखर अंगावर काटा आणणारं होतं. आता नक्की त्यामागचं सत्य काय आणि ते उलगडतं का, याचा खुलासा भाग दोन मध्ये होणार आहे. त्यामुळे या कथेचा भाग दोन बघायला विसरू नका. या कथेचा भाग दोन हा परवा आपल्या चॅनलवर प्रकाशित होणार आहे. त्यामुळे जर आतापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा, जेणेकरून या कथेचा भाग दोन हा तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. तर चला मग भेटूया परवा या कथेच्या भाग दोन सह. तुम्हाला हा भाग आवडला असेल तर कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.